नमस्कार, मी कचरू गरसोळे, छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. डॉक्टर हेडगेवार रुग्णालयामध्ये सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाचा देवकीनंदन गोपाला क्षुधा सन्मान योजना हा एक प्रकल्प चालतो. त्याचं प्रकल्प समन्वयक म्हणून असं माझ्याकडे काम आहे आणि radio Devgiri F M ninety one point two या कम्युनिटी रेडिओचं संचालन देखील मी करतो. आज Amalner येथील Shree Mangal Graha Mandir या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी श्री मंगळ ग्रहाचं दर्शन घेतलं. खरं तर मंगळ ग्रहाची जी ख्याती आहे ती संपूर्ण देशभर पसरलेली आहे आणि मंगळ ग्रहाचं महत्त्व हे प्रत्येकाच्या वैयक्तिक जीवनामध्ये फार महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाचं स्थान मंगळ ग्रह आपल्या आयुष्यामध्ये ठेवते.